सरकारचा असंवेदनशील आणि हलगर्जीपणा माझं एक प्रश्न आहे की सतरा वर्षाच्या मुलाला दारू दिलीच कशी एका ठिकाणी की चेक करत नाही आम्ही आपण सगळे जग फिरतो साध्या एअरपोर्टला जाताना आयडेंटिटी कार्ड विचारत नाहीत आय कार्ड वापरतो ना आपलं आधार कार्ड कशासाठी केलंय ते कुठेही आम्ही पार्लमेंटमध्ये आम्ही इतके वर्ष आहोत तरी आम्ही आय कार्ड घालून अभिमानाने तिथे जातो एअरपोर्टला आम्ही आमची आयडेंटिटी कार्ड दाखवतो तर बार मध्ये दाखवलं ना कुठेही तुम्ही गेला तरी प्रशासनाला प्र, काही नियम कायदे देश नियम कायद्याने चालतो का नाही सतरा वर्षाच्या मुलाला तुम्ही दारू देतात कशी गाडीची चावी देतात कशी आणि दोन युवक आणि युवती ज्या पद्धतीने त्यांची हत्या झाली आहे याचा मी जाहीर निषेध करते पारदर्शकपणे याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि कोणी फोन केला आणि त्याच्यामुळे यांना बेल मिळाली याचं उत्तर महाराष्ट्राला नाही देशाला मिळालं पाहिजे मला या प्रश्नाचं उत्तर पाहिजे कारण का देवेंद्रजी मी पुन्हा रिपीट करते माझा स्टेटमेंट की देवेंद्रजी असं म्हणाले की राजकीय दबावाखाली दबले जाऊ नका याचा आता राजकीय दबाव कोण टाकू शकतो तो सत्तेत आहे मग राजकीय दबाव कोणी टाकला देवेंद्रजींना मुंबईवर पुण्याला काय यावं लागलं या, या सगळ्याचं स्पष्टीकरण सत्तेच्या लोकांनी दिलं पाहिजे फोन कोणी केला वकील तिथे कोणी पाठवला तो वकिलाला इतक्या पटकन बेल कशी मिळाली या सगळ्याचं उत्तर देवेंद्रजी या राज्याच्या गृहमंत्र्यांनी दिलं पाहिजे